बोले, ये चकला बेलन क्यों लाई? उसको लड़की बनाना चाहती है क्या? हा प्रश्न. म्हणजे एवढंच नाही म्हणलं, उसको लड़की बनाना चाहती है क्या? आता मी मुजोर, मी मोठी शांत राहिली आणि एकच म्हटलं, शांत पाहिलं आणि म्हटलं, एकच म्हणलं, बोली, जो गलती आपके माँ ने की, मैं वो गलतियां दोहराना नहीं चाहती. कारण मी लग्न होऊन आली तर म्हणजे हातात पाणी घ्यायला, म्हणजे मी पाणी त्यानं हातात घेतलं तर ते माझी सासू म्हणे, अभी तक बोले एक गिलास में जो गिलास को हाथ नहीं लगाया बोले इसने, बोले 2 दिन हो गए बोले शादी होके, अभी अपने हाथ से पानी ले रहा है. बोले मेरे आंख में, गिलास में जितना पानी नहीं उतना मेरे आंख में पानी आता है. बोले भगवान. मला या गोष्टी, ती गोष्ट माझ्या डोक्यात एवढी शेवटपर्यंत ती क्लिक राहील आयुष्यभर. सांगण्याचा हेतू हा की म्हणजे आम्ही कामं सांगत नाही, म्हणजे याचे परिणाम काय होऊन राहिला? हा पोरगा शाळेतून येते, दप्तर फेकते आणि खेळायला जाते. ही पोरगी घरी येते, अंगण झाडते, भावाने फेकलेलं दप्तर, कपडे घडी करते, चुलीजवळ काड्या आणून ठेवते, तांदूळ धुवून ठेवते, वेलाचा कुपाचा भाजीचा कापून ठेवते, सगळं कामं करू लागते आईला, बापाला आणि भावाला जेवण वाढते आणि नंतर आईसोबत जेवण करते आणि रात्रीच भांडे घासू लागते. मुलगा काय करतो? येतो, जेवण करतो, ठेवून देतो आणि त्याच्यानंतर काय होते? याचं लग्न होते. प्रॉब्लेम कसं येते? लग्न होते, त्याला वाटते आता नवीन बायको आली, कसा स्वभाव आहे ना कशी नाही, हा तिच्या कामाला हात लावायला जाते. मग त्यावेळेस सासू काय म्हणते माहित आहे का? आतापर्यंत हा पल्ल्या काडीले हात लावत नव्हता. झाला पल्ल्या काडीला हात नव्हता, 2च दिवस झाले लग्न होऊन, हा झाला बायकोचा, मी शब्द वापरत नाही. हा शब्द कोण वापरतात माहित आहे? घरचे मंडळी म्हणजे आई, बहीण वापरते. उद्या आपल्या पोराच्या संदर्भात कोणत्या आईला असा शब्द वापरायला लागू नये म्हणून तरी मुलांना कामं शिकवा. स्वयंपाक कसा करावा, भाजी कशी चिरावी, कणिक कशी मळावी. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय होते? भातभाजी तर रचकन होते, पटकन होते, पण पोळ्या काही येत नाही. अरे आकार बिघडेल पण पोळ्या करा. आणि पहा, पोळ्या केल्यानंतर एक लक्षात ठेवा, पोरांच्या जेवणाचे अर्धे नखरे. भावाला शिकवा, भाऊ असतील तर. मी तर म्हणतो एक दिवस कॉलेजमध्ये एक विषयच पाहिजे, एक दिवस स्वयंपाक करा सगळ्यांनी. खायला तर सगळेच लागते गरम गरम. पुण्या मुंबईमध्ये मेट्रो सिटीमध्ये स्वयंपाक कोणी करावा या विषयावर डायव्हर्स होऊन राहिले आता. हा गंभीर विषय आहे. कपडे धुणारी येईल, भांडे घासणारी येईल, स्वयंपाक करणारी येईल, बिलकुल त्याच वेळेस थोडी येईल. मग त्यावेळेस काय होते, त्याचा एक फायदा कसं होईल? स्वयंपाक करताना तवा किती वेळा हाताला लाजतो याची अनुभूती कोणाला राहील? मुलांना राहील. आणि एखादं पोट्ट मांग लागलं तर थोबाड फोडताना काय मजा येते याची अनुभूती कोणाला राहील? मुलींना राहील. आणि जेवणाचे नखरे आपोआप कमी होत. माय पहिला प्रश्न विचारतात पोरं, भाजी कायची बनवली?
पहिला प्रश्न करता ना, काय की सब्जी बनाई? ऐसी बनाई, वैसी बनाई, वैसी बनाई. जेवणाचे सगळे नखरे जो बनवते ना, त्याला किती त्रास होते माहिती आहे. जेवणाचे सगळे नखरे संपल्याशिवाय राहणार नाही. इसलिए लड़कों को पराठे सीखना जरूरी है और लड़कियों को कराटे सीखना उतना ही जरूरी है. थोडासा म्हणजे आवाजाचा प्रॉब्लेम याच्यासाठी की लाईट नाही आणि दुसरं डान्स चालू आहे, तर थोडा ऐकण्याचा तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. मला विषय दिला होता महिला सक्षमीकरण, महिला भाषा समजते ना? मराठीत होते. महिला सक्षमीकरण याचा अर्थ महिलांचं आर्थिक, सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक आणि सर्वांगीण जे सक्षमीकरण आहे त्याला आपण काय म्हणतो? महिला सक्षमीकरण. समजा ती आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली, पण निर्णय घेणं. दिवा तेव्हाच पेटेल जेव्हा बाजूला पणती असेल. खऱ्या अर्थानं वंशवेल वाढवण्याचं काम कोण करते? मुलगी करते ना. निसर्गामध्ये पहा, वंशवेल वाढवते ते कोण वाढवते? मुलगी वाढवते. तरी प्रत्येक आईला काय पाहिजे? पण एक लक्षात ठेवा, प्रत्येक बाईला असंही वाटते, आम्हाला राखतं मला, तर ते मोडण्यासाठी एक मुलगी पाहिजे. बापाला तर असंच वाटते बाबा, एक तरी काय असावी, गुणाची लेक असावी. इकडे तिकडे काही सुननं काही म्हटलं तर आपण तिच्याकडे जाऊन 2 दिवस काय करू, आराम करू आणि जेव्हा आपला राग कमी होईल तेव्हा घराकडे परत येऊ. एखाद्या घरी मुल रडतात केव्हा लोक जास्त? मरण झालं तर रडतात केव्हा? जेव्हा त्या घरची मुलगी येते तेव्हा सगळ्यात जास्त काय करतात? रडतात. ती जे गौरवते ना, माझा बाबू, माझी माय, आणि मग सारा गाव काय होते? रडायला लागते. एक लक्षात ठेवा, आम्ही आहोत तर दुनिया आहे, नाही का? आम्ही आहोत तर दुनिया आहे. आम्हीच नसलो तर दुनियेला आकार देणार कोण? विचार करा. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, स्त्रिया ह्या समाजाची संपत्ती आहेत, त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं हे काय आहे? समाजाचं काम आहे, हे कर्तव्य आहे. आणि म्हणून प्रत्येक स्त्रीने एक किंवा दोनच मुलाला जन्माला घालावे, कारण स्त्रियावर आत्यंतिक बाळंतपणे लादणे हा त्यांच्यावर केलेला काय आहे? सांततिक जुलूम आहे. स्त्रियांना त्रास होतो आणि म्हणून प्रत्येकीने एक किंवा दोन मुलाला जन्माला घालावे. बाबासाहेब स्त्रियांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून ह्या गोष्टी मांडतात. आणि पहा, पहिलेच्या काळी होत होतं ना, खूप होत होते. मी माझ्या आजीला कधी प्रश्न केला, माय, माझी आजी म्हणजे चार माझे काका वगैरे, त्याच्यानंतर दोन. मी म्हटलं किती झाले? म्हणे 18 झाले, त्याच्यातले इतके इतके जगले. नाही बस, खरं सरळ सरळ बोलते. हो होते. तर मी म्हटलं हे सांभाळत कशी होतीस? तर ती काय म्हणायची, अफीम असायची ना अफीम, तर खाकसाच्या दाण्या इतका अफीम पूर्वीच्या काळी तेच करायचे. आणि ती आई काय करायची, जेव्हा कामावर जायची पोराला पाळण्यात झोपवून जायची आणि त्याच्या तोंडाला तो खाकसाचा दाणा असतो ना खसखसचा, त्या हो तेवढं द्यायची. म्हणजे तो पोरगा 10 वाजेपासून 6 वाजेपर्यंत झोपलाच झोपलाच नाही. अफीम खाऊ खाऊ आमच्या साऱ्या पिढ्या काय झाल्या आहेत होत्या, निर्बुद्ध झाल्या होत्या. आताच्या पिढीसारखी चंट चलाक पिढी त्यावेळेस नव्हती, कारण लहानपणापासून काय गेलं आहे पोटात, एक नशेली वस्तू गेलेली आहे, पदार्थ गेलेला आहे. बायांसाठी कायदे अनेक आहेत. आता मगाशी येता येता मॅडमनं 498च्या गोष्टी केल्या. खरंच एखादीवर अत्याचार होत असेल तर तिनं 498 लावावा. पण आता पहिले सासूरवास होता सर, पण मला काही काही ठिकाणी पाहते ना तर असं वाटते पुण्या मुंबईकडे, आता माझे काही नातेवाईक आहेत, तर मला वाटते सुनवास चालू झाला का काय. आणि बहुत तकलीफें देती है. आणि सब्जी बनाना तो बहू के हिसाब से बनाना, तो अपने बच्चे के साथ ढंग से बात नहीं करत. आणि काही काही ठिकाणी तर सरळ म्हणतात की.